नमस्कार, Maharashtra Lokrajya News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सोलापूरमध्ये आढळला रंगहीन गवत्या साप. साप म्हटलं की प्रत्येकाची भांबरी उडतेच. असंच काहीतरी आज विडी घरकुल येथील अश्विनी दत्तात्रय गट्टी यांच्याबाबत घडले. आज सकाळी विडी घरकुल येथून अश्विनी गट्टी यांच्या घरी एक छोटासा सापाचं पिल्लू दिसलं. तसं साप म्हटलं की घाबरगुंडी उडतेच, पण हा साप खूप छोटा असल्याने त्यांनी स्वतःला सावरले आणि लगेच सर्पमित्र इम्रान पटेल, इस्माईल रंगरेज यांना फोन करून वरील माहिती दिली आणि सांगितले की आमच्या घरी एक छोटासा सापाचं पिल्लू आलं आहे. मग सर्पमित्र इम्रान पटेल हे नेहमीप्रमाणे ते त्या ठिकाणी पोहोचले आणि इम्रान पटेल यांना वाटलं की हा साप छोटा म्हणजे कवड्या तस्कर असे काहीतरी असेल. मग त्या ठिकाणी शोध घेतल्यानंतर एक छोटासा साप दिसला खरं, पण क्षण क्षण क्षणभर ते चक्रावून गेले. हा साप तर आहेच, पण आपल्या सोलापूर शहरच नाही तर जिल्ह्यात असा साप आपल्याला कधी सापडला नाही आणि तो साप विषारी समजून त्याला अलगद उचलून भरणीमध्ये बंद केले. सर्पमित्र औदुंबर गेजगे यांच्याकडे घेऊन त्या सापाची पाहणी केली असता असे समजले की सोलापूरमध्ये पहिली वेळ असा रंगहीन गवत्या सापाचं पिल्लू आहे आणि तो बिनविषारी आहे, अशी माहिती त्यांनी दिली.